नमस्कार, सुजान संगोपनमध्ये आपलं स्वागत आहे. यापूर्वी चॅनलवरती आपण बाळाच्या उत्तम वजनवाढीसाठी, रोगप्रतिकारशक्ती, बौद्धिक क्षमता वाढवण्यासाठी लहान नवजात बाळाची कशी काळजी घ्यावी, बाळाच्या विकासातील भरपूर सारे उपयुक्त माहितीचे व्हिडिओज पाहिलेले आहेत. आज आपण आपल्या गोड गोंडस मुलींसाठी अ अक्षरावरून चालू होणारी 50 नवीन नावे पाहणार आहोत. आशा आहे ही नावे आपल्याला नक्की आवडतील आणि आपला बाळाच्या नावाचा शोध इथेच थांबेल. sujan sangopan या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नवनवीन पॅरेंटसोबत या चॅनलवरील उपयुक्त माहितीचे व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या माहितीचा फायदा होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. अस्मी, आनंदी, अर्जिता, अनंता, अनुश्री, अन्विता, अनुजा, अभुनी, आभा, अंकिता, अद्विता, अदि, अधिरा, अनन्या, आज्ञा, अविरा, अनुक्षा, अक्षा, अन्वया, अस्वी, अश्रया, आर्या, अरुषी, आयुषी, अर्णवी, अतुल्या, अवनिशा, अभिलाषा, अश्लेषा, अभिज्ञा, अरण्या, अनुजा, आराधना, अध्या, आकृती, अलोका, अखिला, अधिश्री, अल्पिता, अपर्णा, अवनी, आकांक्षा, अनुष्का, अर्चिता, अशिता, अक्रिता, आत्मजा, आरोही, अक्षरा, अदिजा. ही आहेत गोड गोंडस बाळासाठी अ अक्षरावरूनची 50 नवीन नावं. sujan sangopan या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता. जसे की उन्हाळ्यात, हिवाळ्यात, पावसाळ्यात बाळाची कशी काळजी घ्यावी, लहान मुलांची रोगप्रतिकारशक्ती, बौद्धिक क्षमता, वजन कसं वाढवावं, गरोदरपणात आईची आणि बाळाची कशी काळजी घ्यावी, बाळंतिणीची कशी काळजी घ्यावी, लहान मुलांचे खेळ कसे असावे, बाळाचा अभ्यास कसा घ्यावा, याबद्दलचे बरेचसे उपयुक्त माहितीचे व्हिडिओज आपण चॅनलवरती पाहू शकता. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नवनवीन पॅरेंटसोबत हे व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करा. Thank you.